आणि आता नजर टाकणार आहोत इतरही महत्त्वाच्या घडामोडींवरती. कल्याण शीळ रस्त्यावरती असलेल्या पलावा पुलावरनं राजकारण चांगलंच तापलंय. मनसे नेते राजू पाटील यांनी पुलाचं काही व्हिडिओ हे ट्विट केले आणि पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं आहे अशी टीका केली.
गया था वह कहीं कहीं पे बह गया है।
तर शिवसेना ठाकरे गटाकडनं जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
कोई और पर यातायात शुरू होते ही इसे आधे घंटे में ही बंद करना पड़ा. कारण यह था कि बारिश की वजह से पुल पर जो ग्रीट पाउडर डाला गया था वह कहीं कहीं पे बह गया है.
पूल शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी सुरू केल्यानंतर पुलावरून ऑइल असल्यानं काही गाड्या स्लिप झाल्यात, तर पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय.
कोई और जो टू व्हीलर सवार थे वो जख्मी हो गए.
पुलावरती ग्रेट पावडर टाकण्यात आलेली आहे.
उसके बाद पुल को लेकर नेता है राजू पाटिल पर यातायात शुरू होते ही इसे आधे घंटे में ही बंद करना पड़ा.
ती पावडर पावसामुळे वाहून गेली आहे आणि त्या ठिकाणी पाणीही साचलंय. पुलावरती खड्डे नाही आहेत, मात्र ज्या पद्धतीनं पुलाचं काम झालं पाहिजे तसं ते झालेलं नाही अशी टीका ही विरोधकांकडनं होतीये.
कारण यह था कि बारिश की वजह से पुल पर जो ग्रीट पाउडर डाला गया था वह कहीं कहीं पे बह गया है.
आणि याच पुलावरनं आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी.
कोई और तीन दिवसापूर्वी शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांनी कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा पूल वाहतुकीसाठी खुला केला आणि पूल खुला केल्यानंतर या पुलावर वाहतूक सुरू झाली. मात्र पुलावर ऑइल झाल्याने काही दुचाकी स्लिप झाल्या आणि काही लोक पडले. त्यानंतर हा पूल बंद करण्यात आला. त्यानंतर ऑइलसाठी या पुलावर ग्रीड पावडर टाकण्यात आले होते. सध्या या पुलावर वाहतूक सुरू आहे, मात्र या पुलावर राजकारण चांगलेच तापले आहे. या पुलाच्या कामासंदर्भात मनसे नेते राजू पाटील यांनी टीका केली आहे की निकृष्ट दर्जाचं काम आहे, तर दीपेश म्हात्रे यांनी देखील टीका केली की घाईघाईमध्ये हा पूल सुरू करण्यात आला आहे आणि लो लोकांशी जीवाशी खेळ सुरू आहे. मात्र शिवसेना शिंदे गटाकडून सांगितले गेले आहे की आम्ही लोकांसाठी काम करतो आणि हा पूल लोकांसाठी खुला करण्यात आला आहे आणि वाहतुकीची समस्या दूर व्हावी यासाठी खुला करण्यात आला आहे. सध्या या पुलावर जे ग्रीड पावडर टाकला गेला होता त्यामुळे पाऊस सुरू झाला आणि पावसामुळे ग्रीड पावडर काही ठिकाणी वाहून गेला आहे आणि त्यात पाणी साचल्याने तो तसा भाग दिसतोय. पुलावर खड्डे नाहीये, परंतु ग्रीड पावडर वाहून गेल्याने पाणी काही काही प्रमाणात साचल्याने तो तसा दिसतोय. सध्या या पुलावर वाहतूक सुरू आहे, परंतु या पुलाबाबत विरोधकांकडून टीका देखील सुरू आहे. सध्या आता यावर आता पूर विरोधक काय टीका करतात आणि सत्ताधाऱ्यांची काय प्रतिक्रिया होते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन प्रभात दास, Amjad Khan, N D T V Marathi, Dombivli.